यंदा आषाढी वारी काळात व्हीआयपी दर्शन बंद होणार असल्याची माहिती मंदिर समितीनं दिली आहे आषाढी यात्रा काळात भाविकांना चहा नाश्ता मिनरल वॉटरसह दोनशे एम एम मँगो ज्यूसही मिळणार असल्याचं मंदिर समितीनं सांगितलंय दर्शन रांगेत घुसखोरी होऊ नये म्हणून उपविभागीय दंडाधिकाऱ्यांकडून प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आलेत दर्शन रांगेत घुसखोरी करणाऱ्यांवर प्रतिबंधात्मक आदेशानुसार कारवाई करण्यात येणार असल्याचं मंदिर समितीकडून सांगण्यात आलंय निश्चितच आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात आता भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत काल माननीय प्रांताधिकाऱ्यांनी दर्शन रांगेत कुठल्याही प्रकारची घुसखोरी होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक आदेश काढलेले आहेत त्यादेखीलसुद्धा आपण मंदिरे समितीचे कर्मचारी सुरक्षा कर्मचारी त्याचप्रमाणे पोलीस कर्मचारीसुद्धा यांची नेमणूक दर्शन रांगेमध्ये केलेली आहे आणि याचं जे कोण उल्लंघन करेल त्याच्यावरती निश्चितच कारवाई करत आहोत काल तीन भाविकांनी या ठिकाणी दर्शन रांगेत घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरती ज्या प्रतिबंधात्मक आदेश काढले होते त्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी तात्काळ पोलीस स्टेशनवरती एफ आय आर दाखल करण्यात आलेले आहे आणि आज आजपासून त्याची अजून काटेकोरपणे अंमलबजावणी करत आहोत आणि दर्शन रांगेत कुठलीही घुसखोरी होणार नाही याबाबतीत कठोर कारवाई करत आहोत त्याचप्रमाणे काल दर्शन रांगेत आपण पद दर्शन रांगेत उज्ज्वला सेतूवरती जो प्रकार घडलेला आहे त्याचे सर्व सी सी टी व्ही फुटेज पाहिलेला आहे आपणा सर्वांनाच माहिती आहे की तो हो, त्या ठिकाणी पायऱ्या असल्यामुळे भाविकांना थोडासा चढायला अवधी लागतो आणि गॅप पडतो त्या ठिकाणी भाविकांना पुढं दर्शन रांगेत ओढत असताना सुरक्षा कर्मचारी आणि भाविकांमध्ये थोडीशी धक्काबुक्की झाली होती निश्चितच ही घटना चांगली नाही आणि सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांना त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांना सूचनासुद्धा दिलेल्या आहेत तात्काळ संबंधित कर्मचाऱ्याला निलंबित करून त्याच्यावरती कारवाई केलेली आहे सदर सुरक्षा एजन्सीलासुद्धा नोटीस बजावलेली आहे आणि यापुढे कुठलाही प्रकार घडू नये म्हणून ज्या त्यांच्या शिफ्ट आहेत सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांना या भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील आमचे समितीचे सहाध्यक्ष गैन्यात महाराज औसेकर असतील त्याचप्रमाणे एस पी साहेब या तिघांनी मिळून निर्णय घेतला की व्ही आय दर्शन या आषाढी कालावधीत बंद राहील त्याचा निश्चितच असा चांगला परिणाम दिसून येतो आहे आता आपण पाहतोय की आपले आठ पत्राशेड दर्शन रांगेची भरलेली असतानासुद्धा काल आठ ते दहा तासांमध्ये आपलं दर्शन झालेलं आहे या आणि यामध्ये अजूनसुद्धा कालावधी कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत सात जुलैपासून चोवीस तास दर्शन सात जुलैला आपण सरीचा पलंग काढल्यापासून पददर्शन आणि मुखदर्शन या दोन्ही रांगेचा विचार करता पण रांगेत साधारणपणे तीस ते बत्तीस हजार लोक या चोवीस तासामध्ये दर्शन घेत आहेत तसेच मुकदर्शन रांगेची संख्या ही पंचेचाळीस हजाराच्या जवळपास आहे दोन्ही मिळून पलंग काढल्यापासून आठ लाख भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे दर्शन रांगेमध्ये भाविकांना निश्चितच यावेळेस मंदिर समिती त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासन नगरपालिका प्रशासन सर्वांनीच अधिकाधिक सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे दर्शन रांगेत आपण पाहतोय की चहा पाणी त्याचप्रमाणे संपूर्ण जेवणाची सुविधा केलेली आहे त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी बैठकीत जो निर्णय घेतला होता की यावेळेस पाणी बॉटल देण्याचं नियोजनसुद्धा भाविकांना दर्शन रांगेत केलेलं आहे त्याचप्रमाणे दोनशे एम एल मँगो ज्यूससुद्धा पद दर्शन रांगेत पत्राशेड असेल संपूर्ण वाळवंट परिसर असेल आणि पंढरपुरात आपण त्याचं वाटप करणार आहोत